कळणारी आणि मनात अशी भुरळ मनामध्ये गुंजारव करत राहणारी कविता असावी प्राजक्तासारखी. झाडावरून खाली प्राजक्त येताना त्याचा आवाज होत नाही, परंतु सुगंध मात्र चौकडे पसरतो, अशी कविता असावी. संमेलन संपल्यानंतर, साहित्य संमेलनाचं सूप वाजल्यानंतर घरी जात जात असताना गाडीत आठवावं त्या कवीचं रूप, त्याने कविता सादरीकरण करत असताना त्याचा हावभाव आणि अर्थगर्भ असलेली त्याची कविता. कविता नसावी दुर्बोध, आणि कविता अशी इतकी नसावी बाळबोध, ती असावी सुबोध. मला असं वाटतं अशी सुबोध कविता या मुलीनं या ठिकाणी सादर केली, तिचं मी मनस्वी अभिनंदन करतो. आज या कथाकथन सत्रात मला आमच्या वंजारी महासंघाच्या साहित्य आघाडीकडून एक चांगली संधी मिळाली की मी या कविता सादरीकरणाच्या गोड सुंदर अशा कवी संमेलनाचं मी अध्यक्ष पदाचा मला सन्मान मिळाला. हा सन्मान माननीय श्री गणेश खाडे साहेब, विचारवंत, साहित्यिक, लेखक तथा आध्यात्मिक मार्गदर्शक आणि संस्थापक अध्यक्ष वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य. या माणसाची ही जी धडपड आहे, ही जी चळवळ आहे, हा जो व्याप त्यांनी स्वतःच्या अंगाशी लावून घेतलेला आहे, हा व्याप मोठी माणसं लावतात. त्या मोठ्या माणसांना भूतकाळात प्रत्येकानं वेडा म्हटलेला आहे आणि ज्या ज्या माणसाला वेडा म्हटलेला आहे तो तो माणूस पुढे देव झालेला आहे. खाडेसाहेब, तुम्ही भविष्यातले देव आहात. आणि एकदा जोरदार गणेशजी खाडेंसाठी टाळ्यांचा गजर. जो माणूस राष्ट्रभक्त, राष्ट्रभक्त म्हणेल मी, अशा राष्ट्रभक्त असलेल्या सर्व धर्माचा प्रचार करणारा प्रबोधनकार, थोर समाजसुधारक, राष्ट्रभक्त, राष्ट्रसंत भगवान बाबा महाराजांचा निस्सीम सेवक आहे. अध्यात्माचे धडे अनेक वृत्तपत्रातून जेव्हा ते मला व्हॉट्सअपला पाठवतात, मी तर मंत्रमुग्धच होतो. पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत हे सरूच नाही, वाचतच बसावं. तुम्ही मला अध्यात्माच्या या डोहामध्ये टाकलेलं आहे, मी आता येथेच डोंबणार आहे. मला सुद्धा तुम्ही गोडी लावली. मी आता घरी गेल्या गेल्या ज्ञानेश्वरीचे पारायण सुरू करतो. मी स्वामी समर्थांचं पारायण करतो आहे, स्वामी समर्थांचं चरित्र वाचतो आहे, परंतु आता ज्ञानेश्वरी मी सोडणार नाही. आणि जसं म्हणतो की आधाशासारखं एखाद्यानं भूक लागलेल्या माणसानं खात राहावं, तशी ज्ञानेश्वरी मी वाचल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आम्हा सर्व साहित्यिकांना या ठिकाणी एकत्र आणलं. स्वतः अत्यंत उच्च कोटीचे विचारवंत असून प्रबोधनकार तुम्ही सुद्धा आहात. अध्यात्म काय असतं अगदी सखोल तुम्ही तुमच्या लेखातून आणि तुमच्या कृतीतून समाजासमोर ठेवतात. तुम्ही धन्य आहात. मी माझ्या या चमूकडून तुमचे मी आभार व्यक्त करतो. कारण कसं आहे की मी सुरुवातीलाच आभार यासाठी व्यक्त करतो आहे की कवी आपली कविता सादर करण्याच्या नादामध्ये कुठे रात्र होईल सांगता येत नाही आणि म्हणून मी पुनश्च तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. मला कवी संमेलनाचं अध्यक्षपद दिलं, कायम ही गोड आठवण माझ्या हृदयस्थ राहील. धन्यवाद. असो, मी माझी कविता सादर करून या ठिकाणी थांबणार, परंतु आलेल्या सर्व कवींच्या कवितेचं सुद्धा मला तितकंच निरीक्षण करावं लागणार आहे. माझी कविता ही गझल सदृश्य आहे, बुरख्यास फाडबाई. सध्या समाजामध्ये जी अनागोंदी माजलेली आहे, जी पिसाटांची संख्या वाढलेली आहे, या पिसाटांच्या संख्येला काय म्हणावं? माणसाची गत ही जनावरासारखी होऊ पाहते आहे. त्या जनावरासारख्या होऊ पाहणाऱ्या त्या माणसासाठी मी माझ्या बहिणीला सांगतो आहे, माझ्या लेकीला सांगतो आहे, बुरख्यास फाडबाई, पदरात झाकलेल्या चेहऱ्यास काढबाई, पदरात झाकलेल्या चेहऱ्यास काढबाई, अब्रूस बोचणाऱ्या बुरख्यास फाडबाई. पदरात झाकलेल्या चेहऱ्यास काढबाई, अब्रूस बोचणाऱ्या बुरख्यास फाडबाई, लावण्य हे मधाचे पोळे तयास वाटे, लावण्य हे मधाचे पोळे तयास वाटे, रोखून बाण असते टोळी उनाडबाई, रोखून बाण असते टोळी उनाडबाई. चौफेर पाखरांचे दिसती थवे निरागस, चौफेर पाखरांचे दिसती थवे निरागस, आहेत लांडगेही येथे लबाडबाई, आहेत लांडगेही येथे लबाडबाई. दुःशासनास ठावे, दुःशासनास ठावे नाहीच कृष्ण कोणी, दुःशासनास ठावे ताई, दुःशासनास ठावे, दुःशासनास वाटे नाहीच कृष्ण कोणी, छेडून इभ्रतीला हसतात द्वाडबाई, छेडून इभ्रतीला हसतात द्वाडबाई. व्हावे जशाच तैसे, व्हावे जशास तैसे झाला रिवाज येथे, व्हावे जशाच तैसे झाला रिवाज येथे, बुजरा स्वभाव आता मातीत गाडबाई, बुजरा स्वभाव आता मातीत गाडबाई. झुंजार मर्दिनी गे, झुंजार मर्दिनी गे व्हावेस सिद्ध तुही, झुंजार मर्दिनी गे व्हावेस सिद्ध तुही, एक एक दानवाला ठेचून काढबाई, एक एक दानवाला ठेचून काढबाई. लढलीस जिंकले तू संग्राम कालचेते, लढलीस जिंकले तू संग्राम कालचेते, आहे समानतेचा चढणे पहाडबाई, आहे समानतेचा चढणे पहाडबाई. धन्यवाद. आणि यानंतर मी चंद्रकांतजी धस, कवी चंद्रकांतजी धस यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी आपली एक कविता सादर करावी.
आणि मी गेलो आणि तृप्ती आलो, दोघं जण.
धन्यवाद मनोहरजी.
हा, नेमकंच झालं आता.
मी आपल्यापुढे माझं एक स्वलिखित गीत सादर करतोय.
कार्यक्रमच चालू हो.
आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आई.